अरे चोर है, चोर है,
अजित पवार चोर है.
अरे चोर है, चोर है,
अजित पवार चोर है.
अरे चोर है, चोर है,
निवडणूक आयोग चोर है.
अरे चोर है, चोर है,
निवडणूक आयोग चोर है.
खाली खाली पण आहे, खाली पण आहे. खाली पण आहे नोटा. बघा पैसे, बघा बॅगा पण आहेत मागं. बॅगा पण आहेत. लाईव्ह घ्या, लाईव्ह लाईव्ह घ्या.
ए, इकडे ये पोरांनो. हे चला आपण करू.
पैसे.
हे थांब थांब थांब.
थांब, थांब, तसं तसं हे करू नका. साहेब, बघा, त्यांनी आमदारांना शिवी दिली, आम्ही कोण बसणार नाही. अजित पवार असला तर कोण असो, माझ्याशी गेलं नाही आम्हाला.
हा, हे ते कर, हे कर, हे कर.
हे बघ गाड्या, हे बघ गाड्या.
मार, ए, मार, हा, मार, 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 सगळ्यांना मार, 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 सगळ्यांना मार, मार, सगळ्यांना मार, मार सगळ्यांना मार. नाही, चुकीचं वागले, हे चुकीचं वागले. मी शूटिंग केलंय. नाही, अजिबात नाही, चुकीचं वागला तुम्ही. मारायचं सगळ्यांना मार, चल. नाही, अजिबात नाही.
पुन्हा मारलं, पुन्हा मारलं.
बालाजीला मारलं तरी. यांनी मारलं, यांनी. काय मारलं? काय मारलं? काय मारलं? काय मारलं? काय मारलं? जो चोर सापडला त्याला नाही मारत. जो चोर सापडला त्याला नाही मारत तुम्ही. भाऊ थांब, भाऊ थांब, भाऊ थांब.
गायकवाड साहेब, ए, थांब रे. ए, थांब रे, 2 मिनिटं.
हा ते हा कर फोन. सांग माझं नाव सांग. तुझ्या कुठल्या बापाला सांगितलं नाव सांग माझं. ए थांब थांब, हात लावू नको, हात लावू नको.
नाव काय तुझं? तू नाव सांग, नाव सांग, तुझं नाव सांग, तुझं नाव सांग.
यो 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 तुमचे फोटो घ्या.
गाड्या चेक करा, गाड्या चेक करा, खिसे चेक करा.
आहे की समोर हे पत्रकार आलेत आमचे.
नाही, आणि मग काय, गाड्या चेक करा, खिसे चेक करा सगळ्यांचे.
नावं सांगा.
मला काय म्हणायचं?
पाहुणे सांगायचं तुमचे फक्त.
इथं काय आलाय?
हा?
किती लोक होते? काय करायचं टायमिंग?
तुम्ही आलाय कुणाकडे ते सांगा, बाकी
कुणाला भेटायला आले ते नावं सांगायचे.
भेटायला आलेलो आम्ही. नावं सांगा, आपण पुढे बघू काय करायचं.
हो
तुम्ही कुणाला भेटायला आलो साहेब? आम्ही गाडी थांबली म्हणून आलो होतो. आम्ही कुठं होतो पंपात.
साहेब, तुमचं नाव काय?
शूटिंग मागाशीच काढलेली, त्यांनी सगळं सांगितलेलं.
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? तुम्ही रात्री 12 वाजता इथं आला, तुमचं नाव काय?
आम्ही 12 वाजता नाही आलो, मी रोडला होतो, आता इथं आलोय. पैसे वाटायला इथं. गाडी थांबली होती.
चला किसे ए पोलीस स्टेशनला फोन लाव.
म्हणलं तिथं गेलं, आत उचलून आणलं असं नाही, तिथं असलं पाहिजे तो पण
गेलं तर कळेल.
जातील लाईट सगळीकडे पाहिजे. नाईट राऊंडचा अधिकारी कुठे? तुम्ही असेल तिथे यायला बी तयार आहे.
बाजूला घेऊन सांगायचं कानात, म्हणजे जायचं इथं कोणते जाऊन सांगायचं तिथं. हा, काहीच करत नाही, मग आम्ही काय करायचं?
हे बघा, आता दोन वेळा जाऊन आले ना, असं काय बोलताय तुम्ही?
यायला तयार आहे की तुम्ही म्हणसाल तिथे यायला तयार आहे.
सरस्वती नगर मध्ये दोन वेळा स्वतः हे अधिकारी स्वतः जाऊन आलेत.
काय नाही, तुम्ही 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 काही करत नाही. तुम्ही चाललेलं आहे तुमचं वाचवायचं, सिद्धराजला पाडायचं, पराभूत करायचं, बेकायदेशीर मार्ग. साहेब आत्ताचा सांगतोय, जस्ट आता सांगतोय आम्ही
हा मेसेज 2 मिनिट बघा तर, इथं बघा तर मी आमचा सेक्टर अधिकाऱ्याचा ग्रुप आहे इलेक्शनसाठी केलेला. त्याच्यानंतर आळेबाद साहेबाला पाठवला, त्यांचा मेसेज आहे. त्याच्यानंतर बिजेवाडी सेक्टरला पाठवलं.
साहेब, आता सध्याला सरस्वती नगरला पैसे वाटप सुरू आहे. जो वाटतोय त्याने स्पीकर ऑन तुम्ही ऐकलं, तुम्ही काय केलं, काय नाही केलं? तुम्ही ऐकताय ना, बसला का शांत झाला. काय केलं तुम्ही? काहीच नाही केलं.
अहो आता तर ऐकलोय, अजून कुठं काय करायचं?
अहो लगेच ऍक्शन घ्यायची असते.
अहो लगेच यंत्रणा लावा की कामाला.
लावतोय ना,
पोलीस एजन्सी आहे महाराष्ट्रामध्ये, आता पोलीस एजन्सी आहे का नाही?
ऐक, तुम्ही सांगितलं
ती
काय हवा तुम्हाला सांगू का, आपलं नाव काय?
गोष्ट आहे का? API.
वाळूचा धंदा, त्याला हप्ता लागतो, त्याला मटक्याचा हप्ता लागतो, त्याला सगळं काय ना कोकणी तिथं त्याला सगळं चालू आहे, तिथं तसं ते बी चालू आहे.
कोकणी कोकणी कोकणी
आहे का नाही चालू? आहे का चालू?
सगळं आहे की. इंदापुरात वाळू चालू आहे, मटका चालू आहे, जुगार चालू आहे, सगळं आहे.
वाळू चालू आहे, सगळं चालू आहे. त्याला ती बी दिसत नाही आणि हे बी दिसत नाही.
आणि आमच्याकडे तसं पुरावा आहे.
आलंय ह्यासाठी निवडणुकीसाठी कोकणे साहेब निष्पक्ष निवडणूक होऊ नये म्हणून कोकणला इथं आणलेला आहे. मुक्त आणि पारदर्शक निवडणूक म्हणून इथं कोकणला आणलेला आहे. तुम्ही ऐकलं, रेकॉर्डिंग ऐकलं, जे पैसे वाटते ते पैसे ते काय आणखीन काय पाहिजे?
वाटतोय म्हणून सांगतोय ते माणूस.
आणि कुठली निवडणूक आहे? निवडणुकीची पद्धत आहे काही
सर, लोकशाहीची हत्या आहे.
म्हणून आपण लोकशाही हत्या लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपण इथं आलोय. अहो तालुक्यातल्या प्रत्येक गावात चालू आहे, आता सहजनगरला आहे चालू. चला शप्ता घेऊन लोकांना पैसे द्या, तुमच्यात दम असला तर लेवा जाऊ.
साहेब, आम्ही सगळे इथं पोहोचल्यानंतर तिथं थांबतील का ते?
हा.
ते थांबतील का?
आतापर्यंत निम्म वाटप झालं असेल, चालू झालंय 9 वाजल्यापासून. चोर हे चोर हे, अरे चोर हे चोर हे, चोर हे चोर हे, अरे चोर हे चोर हे.